वीस फेब्रुवारी कर्तव्यात परमात्म्याचे स्मरण आपले कर्तव्याला नवसरावे भगवंताचे अनुसंधान राखावे व्यवहाराने योग्य ते कर्तव्य करीत जावे बाकी रामावर सोपवावे कर्तव्यात परमात्म्याचे स्मरण यातच सिद्धीचे बीज जाण असा करावा संसार जेणे राम न होईल दूर देहाने कर्तव्याची जागृती त्यात ठेवावे भगवंताची स्मृती कर्तव्यात असते मनाची शांती कर्तव्याचा कधी न पडावा विसर हृदय धरावा रघुवीर ऐसे वागेल जनी त्याने जोडला चक्रपाणी उद्योगाशिवाय राहू नये कर्तव्याला चुकू नये पण त्यात रामाला विसरू नये ठेवावा रामावर विश्वास कर्तव्याची जागृती ठेवू न खास देहाचा विसर पण भगवंताचे ध्यान हेच भक्तीचे मुख्य लक्षणं देह करावा रामार्पण स्वतःचे कर्तेपण सोडून शास्त्री पंडित विद्वान झाला भगवतपदीन रंगला व्यर्थ व्यर्थ जाचे जाचेगवंतापाशी राहावे रात्रंगेने हाच सुखाचा उत्तम उपाय जाण रामाचे चरणी घ्यावी गती हाच विचार आढावा चित्ते सुटावी प्रपंचाचे आस तेथे परमात्म्याचे प्रेम खास सर्व कर्मात अनुष्ठान असावे देवाचे तोच कल्याण करील साचे भले बुरे जे असेल काही ते सोडावे रामापाई चित्तसावे रामापायी देहाने खुशाल संसारात राही आपण व्हावे रामार्पण सुख दुःखास नवरावे जाण धन्य त्याचे जननी जाने राम आणिला ध्यानी म्हणे न दुजे काही आता सत्य उरले नाही भाव ठेवावा चित्तात सुखी आयुष्य घालवावे त्याच्या सानिध्यात जाने जिने केले ज्या रामार्पण त्याचे व्यवहार हेच खरे योग साधन माझे सर्व ते रामाचे मानून जाग जगात वागणे साचे अशाच काही नाही कष्ट फार मागे पुढे रघुवीर आपण मनाने रामाचे राम जे करील तेच घडेल साचे चित्त ठेवावे रामा पायी दुजे मनात ना आणावे काही आतानु सोडावी कास सो, होऊन जावे त्याचे दास दासत्वाचे मुख्य लक्षण मालका वाचून दुसऱ्याची आठवण भगवंताचा दास झाला जग मानत त्याला म्हणून आपण सर्व आहो रामाचे दास हे उरी बाळगावे खास एकच जगती माझा रघुपती याहून दुजान करावा विचार हाच ठेवावा निर्धार भाव ठेवता रामापायी तो कधी कमी पडू देणार नाही मनाने जावे भगवंताला शरण जो चुकविल दुःखाचे कारण राम माझा माता पित्री बंधू सोयरा सखा तोच माझे सर्वास्वाचे ठिकाणी याहून दुजा नानी, श्रीराम श्रीराम श्रीराम